राज्यात उद्या होणाऱ्या पाचव्या टप्प्यातल्या लोकसभा निवडणुकीसाठी नागरिकांनी मोठ्या प्रमाणावर घराबाहेर पडत मतदानाचं कर्तव्य पार पाडावं, यासाठी विविध क्षेत्रातल्या मान्यवरांनी मतदारांमध्ये जनजागृती करण्याचं काम हाती घेतलं आहे. लोकशाहीसाठी मतदानाची गरज असून भारतीय संविधानानं आपल्याला दिलेला मतदानाचा अधिकार बजावावा, असं आवाहन मल्लखांब गुरु पद्मश्री उदय देशपांडे आणि ज्येष्ठ शास्त्रीय गायिका पद्मजा फेणाणी जोगळेकर यांनी केलं आहे.
आपल्या प्रत्येकालाच आपण भारतीय असल्याचा अभिमान आहे. भारतीय संविधानाने आपल्याला मतदानाचा अधिकार दिलेला आहे. जसं आपल्या शरीराला नियमित व्यायामाची आणि सुदृढ खुराकाची गरज असते, त्याचप्रमाणे लोकशाहीला मतदानाची गरज असते. यंदा वीस मेला आपल्याकडे मतदान होणार आहे. मी स्वतः तर करणार आहेच, आपण प्रत्येकाने सुद्धा आपला मतदानाचा अधिकार बजावावा ही नम्र विनंती.
आपण सरकारकडून जशा अपेक्षा करतो तशीच आपलीही काही कर्तव्य असतात. मतदान करणं हा आपला केवळ हक्कच नाही, तर ती आपली सामाजिक आणि नैतिक जबाबदारीसुद्धा आहे. तरी सर्व बंधू भगिनींनी आणि खास करून नुकतंच मतदाता झालेल्या माझ्या तरुण मित्रमैत्रिणींना माझी कळकळीची विनंती आहे की अवश्य मतदान करा. हा दिवस सुट्टीचा नसून देशाच्या भाग्याचा आहे, भवितव्याचा आहे आणि भविष्याचा सुद्धा ठरेल. आणि हे भाग्य उजळवणं तुम्हा सर्वांच्या हातात आहे. म्हणून घराबाहेर पडा, मतदान करा.